नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव लाठी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी. सुमिटोमो कंपनीचं जे आपलं विद्युत आहे, तर या दादांनी विद्युत वापरलेलं आहे या प्लॉटवरती. सर्वप्रथम आपण याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
सूरज रामेश्वर सुर्वे, राहणार लाठी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8080133842.
808013 3842.
3842.
तुम्ही किती दिवस आधी याच्यावर विद्युत मारलेला आहे?
5-6 दिवस झाले.
5 ते 6 दिवस झाले, म्हणजे 28 तारखेला तुम्ही याच्यावर विद्युत मारलेला आहे.
हो.
किती मिलीला मारलं होतं?
7 मिली.
विद्युत यांनी 7 मिलीचा प्रयोग करून पाहिला याच्यावर. तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय आले, आपण ते इथं पाहण्यासाठी याच्या प्लॉटवर आलेला आहे.
पहा ना सर.
मग तुम्हाला काय फरक वाटला? तुम्हाला विद्युत मारायच्या आधी काय कंडिशन होती आणि विद्युत मारल्याच्या नंतर काय फरक पडला याच्यामध्ये?
विद्युत मारल्यानंतर फुटवे, फुलं जास्त असे.
फुटवे जास्त झाले, फुलधारणा जास्त झाली, बरोबर आहे?
हो, एक नंबर.
आणि अजून काय प्लॉटमध्ये काय ग्रीनरी वगैरे काही?
एक नंबर काळा डक प्लॉट पडलेला आहे सर्व.
पूर्ण काळाभोर पडलेला आहे.
हो.
पानाची साईज पण एकदम वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
निश्चित आपण पाहून घेऊ शकता. याच्यावरती 7 मिलीने विद्युत मारलेला आहे. म्हणजे फांद्या मोजून घ्यायच्या आणि फुलधारणा पण पाहून घ्या. म्हणजे एकच झाड आहे हे. याच्यात आपण फुलाची पण क्वालिटी पहा, पानाची पण पहा आणि ब्रँचिंग बघा किती झालेलं आहे. म्हणजे एकदम जागेवरूनच त्याला फांद्याची सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे?
सर्व प्लॉट सारखा झाला.
सर्व प्लॉट एकदम सारखा आहे.
हो, कुठं बी फुलं.
इथे पण पाहून घ्या. तर विद्युतमुळे नक्कीच फायदा होऊ शकते.
नक्की नक्की, एक नंबर फायदा.
लोकांनी विद्युत वापरायला पाहिजे.
वापरायलाच पाहिजे.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.